शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभू. नमस्कार भक्तांनो, बघा श्रावण मासातील पहिला श्रावणी सोमवार. खरं तर संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजा पाठ करण्यासाठी, मंत्रस्तोत्र सिद्ध करण्यासाठी आणि महादेवांना प्रसन्न करण्यासाठी हा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांना प्रसन्न करण्यासाठी समर्पित असतो. बघा, श्रावणातील पहिला सोमवार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज व्रत धरलं असेल, कुणी आज महादेवांना अभिषेक घातला असेल, कुणी मंत्रस्तोत्र यांचा जप केला असेल. प्रत्येकाने आपापल्या यथाशक्तीनुसार काही ना काही नक्कीच केलं असेल. कारण बघा, श्रावणातील प्रत्येक सोमवार तुम्ही जितक्या शुद्धतेने आणि जितक्या पवित्रतेने पाळता, या दिवशी तुम्ही जितक्या जास्त सेवा करता त्या सेवा शीघ्र लाभदायी असतात, म्हणजे त्वरित फळ देणारे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावण सोमवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. गेल्या वर्षी जो उपाय मी स्वतः केला, माझं स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी मी जी सेवा केली, आज तीच सेवा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही ना काही इच्छा असते. कधी आपल्याला गाडी हवी असते, कधी आपल्याला स्वतःचं घर हवं असतं, कधी आपल्याला पैसा हवा असतो, कधी आपल्याला आपल्या मुलांच्या काही गोष्टी असतात त्या हव्या असतात. म्हणजे काही ना काही आपल्या डोक्यात असतं आणि जेव्हा त्या गोष्टी आपल्याकडे असतात तेव्हा आपण खूप सेवा करतो, आराधना करतो, बऱ्याच गोष्टी करतो. कारण आपल्याला वाटत असतं की ती गोष्ट मला मिळावी किंवा ती गोष्ट जी काही आहे ती माझी पूर्ण व्हावी. असंच माझ्याही डोक्यात किंवा सतत माझ्याही मनात असायचं की आपलं हक्काचं स्वतःचं एक घर असावं. ॲक्च्युली सगळ्यांना माहिती आहे की माझं घर आहे, पण मला असं वाटत होतं की जे मी स्वतः घेऊ शकेल, जे मी स्वतः माझ्या पैशांनी खरेदी करू शकेल, असं आपलं एक घर असावं. आणि तुम्हाला सांगते, याची सुरुवात मी श्रावण महिन्यापासून केली होती. गेल्या वर्षी, मागच्या वर्षी श्रावणातील सोमवारच्या दिवशी मी जी सेवा केली, ज्या सेवेने माझं स्वतःचं घर झालं किंवा ज्या सेवेने माझी सर्वात मोठी ती इच्छा पूर्ण झाली, आज तीच सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला उपाय सांगेल आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला माझा हा अनुभव सांगेल. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, सोमवारच्या दिवशी, या श्रावणातील कुठल्याही सोमवारच्या दिवशी, या सोमवारी तुम्हाला शक्य नाही झालं, तुम्ही पुढच्या सोमवारी हा उपाय केला तरीही चालेल. पण मी हा उपाय प्रदोष समयी करायचे, म्हणजे संध्याकाळच्या वेळात करायचे. संध्याकाळी 6, 6:30 वाजता तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. आता आमच्या गावात अगदी आमच्या घराच्या बाजूलाच महादेवांचं मंदिर आहे, त्याच्यामुळे आमचं असंही प्रत्येक सोमवारी तिथे जाणं होतं.
तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जाताना तुम्हाला एक कणकेचा, कणिक आपली असते घरामध्ये बघा, त्या कणकेचा एक दिवा बनवून घेऊन जायचा आहे. सफेद रंगाच्या कणकेचा एक दिवा तुम्हाला तिथे घेऊन जायचा आहे. सोबत तुम्हाला सफेद रंगाची फुलं घेऊन जायची आहेत. त्यासोबत तुम्हाला थोडंसं दूध घेऊन जायचं आहे, थोडंसं पाणी घेऊन जायचं म्हणजे जल घेऊन जायचं आहे आणि गोड तुम्हाला काहीतरी पेढा, बर्फी असं सफेदच रंगाचं काहीतरी घेऊन जायचं आहे. शिवाय तुम्हाला सफेद रंगाचं एक वस्त्रसुद्धा, रुमाल छोटा असेल तरीही चालेल, पांढरं काहीही चालेल, महादेवांना चढवण्यासाठी एक सफेद वस्त्र घेऊन जायचं आहे. बघा, सकाळी जो महादेवांना अभिषेक घालतो तो वेगळा आणि आता जो उपाय सांगते, जी सेवा सांगतीये ती वेगळी. तुम्ही सांगाल तर आम्ही हे सगळं सकाळी करतो, सकाळी मी सुद्धा ते करते, सकाळी मी सुद्धा प्रत्येक सोमवारी महादेवांना अभिषेक आणि त्या सगळ्या गोष्टी करते. पण हा इच्छाप्राप्तीचा उपाय आहे, हा संध्याकाळी प्रदोष समयीच करायचा आहे आणि ज्या वस्तू सांगितल्या त्या महादेवाच्या मंदिरात घेऊन जायच्या आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिले जो दिवा तिथे घेऊन गेलेलो आहोत कणकेचा, तो महादेवांच्या समोर सगळ्यात पहिले दिवा प्रज्वलित करायचा. दिवा पेटवला, प्रज्वलित केला की त्याच्यानंतर बघा, एक गोष्ट राहिली की दिवा जेव्हा प्रज्वलित कराल तेव्हा दिव्यामध्ये तेल घालायचं नाही तर शुद्ध तूप घालायचं. गाईचं असेल, म्हशीचं, कुठलंही चालेल, पण दिव्यामध्ये तूप, तुपाचाच दिवा तुम्हाला सोमवारी प्रदोष समयी महादेवाच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाला की त्याच्यानंतर जे दूध घेऊन गेलेलो आहोत आणि जे जल म्हणजे पाणी घेऊन गेलेलो आहोत, सुरुवातीला थोडंसं पाणी महादेवाच्या पिंडीवर चढवायचं, पुन्हा दूध घालायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा पाणी. ठीक आहे, या पद्धतीने जल आणि दूध अर्पण करून झालं की जी फुलं घेऊन गेलेलो आहोत पांढरी, ती फुलं महादेवांच्या पिंडीवरती चढवायची आहे. ठीक आहे, फुलं चढवल्यानंतर जो गोड नैवेद्य आपण घेऊन गेलेलो आहोत तो महादेवांच्या समोर ठेवायचा आहे. इतकं करून झालं की त्यानंतर जे आपण पांढऱ्या रंगाचं कापड तिथे घेऊन गेलेलो आहोत, सफेद रंगाचं कापड, त्या सफेद रंगाच्या कापडावर तुमची इच्छा लिहायची. इच्छा घरूनच लिहून घेऊन जायची. घरीच ते कापड घ्यायचं आणि घरीच त्या कापडावरती चंदनाने आपली इच्छा लिहायची. एका वाटी चंदन, त्यामध्ये पाणी घाला, मिक्स करा आणि जे कापड आहे त्या कापडावर आपली इच्छा लिहायची. जी पण इच्छा असेल, कर्जमुक्ती असेल, व्यापार असेल, उद्योग असेल, नोकरी असेल, व्यवसाय, पैसा, जे काही असेल ते एका शब्दात तुम्हाला त्या कापडावरती छान लिहायचं आहे. कापडावरती आपली इच्छा लिहून झाली की त्याच्यानंतर हे इच्छाप्राप्तीचं जे कापड आहे हे महादेवांना प्रदोष समयी म्हणजे संध्याकाळी महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं. छान जसं जमेल तसं महादेवांच्या पिंडीवरती ते अर्पण करायचं आणि महादेवांना आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगायची. इतकं करून झालं की त्यानंतर बघा, इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला <clears throat> 108 बेलाची पानं घ्यायची आहेत. मी स्वतः जे करायचे तुम्हाला सांगते. 108 बेलाची पानं तिथे घेऊन जायची आहे. 108च्या 108ही पानांवरती आपली इच्छा लिहायची आहे.
म्हणून ही जे 108 पानं तुम्ही अर्पण करणार आहात तर तुम्ही ती रविवारीच लिहिली तरीही चालतील. आता मी काय करायचं आहे, रविवारच्या दिवशी बेल तोडायचे, कारण सोमवारी असंही आपण बेल तोडत नाही. रविवारच्या दिवशी बेल तोडायचे, पानं स्वच्छ धुवायचे, फॅनवरती ते सुकवायचे. थोडीशी पानं सुकली की एका वाटीमध्ये चंदन मिक्स करायचा. चंदन मिक्स झाल्यानंतर हाताच्या या बोटाने बघा, बेलाला 3 पानं असतात, एका बेलाला 3 पानं असतात, तर प्रत्येक पानावर इच्छा लिहायची. पैसा, नोकरी, फ्लॅट, गाडी, घर, जे काही तुम्हाला हवं आहे ते एका शब्दात प्रत्येक तीनही पानांवरती तुम्हाला लिहायचं आहे. अशी 108 पानं तुम्हाला तुमची इच्छा लिहून तयार ठेवायची आहे. आणि जेव्हा सोमवारी तुम्ही प्रदोष समयी मंदिरामध्ये जाल तेव्हा तुम्हाला एक एक पान महादेवांच्या पिंडीवर चढवायचं. इच्छा लिहिलेलं एक एक पान तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर चढवायचं आहे. प्रत्येक वेळी हे पान महादेवांच्या पिंडीवर चढवत असताना म्हणजे अर्पण करत असताना शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवान शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र म्हणायचा. पुन्हा दुसरं पान, पुन्हा शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवान शंकर शिवशंकर शंभो, पुन्हा हा मंत्र. असे 108च्या 108ही पानं तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर चढवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तिथे थोडा बसायचं आहे आणि बसल्यानंतर तुम्हाला श्री महादेवांचं जे शिवकवच स्तोत्रम आहे संस्कृतमध्ये, बघा नित्यसेवेच्या 104 पेजवरती 104 104 104 या पेजवरती जे शिवकवच स्तोत्रम आहे संस्कृतमध्ये याचं पठण करायचं आहे. हे शिवकवच स्तोत्रम तुम्हाला संपूर्ण तिथे बसून म्हणायचं आहे. महादेवांना पुन्हा आपली इच्छा सांगायची आणि घरी यायचं आहे. संपूर्ण श्रावण महिन्यात जितके दिवस तुम्हाला हा उपाय करता येईल तितके दिवस तुम्ही हा उपाय करा. तुम्ही प्रत्येक सोमवारी करू शकता. या सोमवारी नाही, पुढचे 3 सोमवार आहेत, तिघांपैकी एक सोमवार करा, 2 करा किंवा शक्य असतील तर तुम्ही 3ही सोमवार केला तरीही चालेल. आता मी तुम्हाला सांगते की मी 3 सोमवार किंवा 4 सोमवार हा उपाय केलेला नव्हता, तर मी संपूर्ण श्रावण महिना हा उपाय केला होता. कारण आमच्याकडे महादेवांचं जे मंदिर आहे त्या म्हणजे पौराणिक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये प्रत्येक वर्षी संपूर्ण श्रावण महिना पहिल्या दिवसापासून लास्ट शेवटच्या दिवसापर्यंत, शेवटी जो होम असतो त्या होमापर्यंत आमच्याकडे एक ब्राह्मण असतो, भटजी असतो. भटजी मंदिरामध्ये येतो आणि आमच्याच घरातल्या एक 4-5 महिला म्हणजे मी, माझ्या सासू, माझ्या काका सासू असे आम्ही सगळेच त्या मंदिरामध्ये जातो आणि तिथे जाऊन आम्ही महादेवांना अभिषेक घालतो. त्यामुळे रोजच महादेवांना छान अभिषेक आपल्या हाताने होतो. शिवाय गोडाचं जे काही असेल ते महादेवांना अर्पण करता येतं. शिवाय जी बेलाची पानं आहेत ही बेलाची भरपूर पानं महादेवांच्या पिंडीवरती संपूर्ण महिनाभर आम्हाला चढवता येतात. त्यामुळे रोज जावंच लागायचं, म्हणून हा जो उपाय आहे तुम्ही पूर्ण महिनाभर केलेला. आता मी तुम्हाला छोटासा माझा अनुभव सांगते की खूप चाललेलं की आपण स्वतःचं घर घ्यायचं म्हणजे, पण बऱ्याच वेळा बजेट बसत नव्हतं किंवा बऱ्याच वेळा मध्ये मध्ये प्रॉब्लेम यायचे. म्हणजे घ्यायचा विचार केला की घरात कोणीतरी आजारी पडायचं, मग त्यामध्ये ते पैसे जाणार, अशा बऱ्याच गोष्टी, बऱ्याच क्रिया सुरू होत्या. पण माझी महादेवांवरती खूप श्रद्धा आहे आणि मी तिथे बोललेली, बरेच नवस घेतलेले आणि ही सेवा जी आहे ती मी करायला सुरुवात केली. संपूर्ण श्रावण महिना मी हे केलं. मध्ये काही दिवस माझे गेले असतील, पण जेवढे दिवस भेटले तेवढे दिवस मी ही सेवा केली. केल्यानंतर असं नाही की आज केलं, उद्या केलं, या सोमवारी केलं, लगेच झालं, असं नाही. केलं, मला माहीत होतं मी मनापासून केलं, श्रद्धेने केलं आणि कधीतरी मला ते भेटणार. पण त्याच्यानंतर 2-3 वेळा अशी सिच्युएशन आली की मी ते डोक्यातून काढून टाकलं की कधीच ते होणार नाही आहे, आपलं इथेच एक घर बस झालं, ते होणार नाही, हे डोक्यातून मी काढून टाकलं. पण त्याच्यानंतर एक 4-5 महिने गेले, बरेच अडथळे आले, ते दूर झाले आणि त्याच्यानंतर शेवटी असा योग आला आणि त्या योगावरती माझं जे म्हणजे स्वप्न होतं, त्या स्वप्नातलं जे घर आहे ते बुक झालं. म्हणजे एका वेळेस मी तो विचार पण सोडून दिला, सेवा केली, ते भेटणार असं माहिती होतं, मनात ठाम होतं, पण त्यानंतर इतके पुन्हा अडथळे आले की नाहीच होणार. पण शेवटी सेवा केली होती आणि त्या सेवेचं फल मला मिळालं. अगदी स्वप्नासारखं माझं स्वतःचं हक्काचं जे घर आहे ते माझं झालं. म्हणजे आमच्याच इथे एक तालुका आहे आणि त्या तालुक्याच्या ठिकाणी आम्ही स्वतःचा फ्लॅट बुक केला. श्रावणातल्या अगदी 4-5 महिन्यानंतरच तो बुकिंग झाला, काम सुरू झालं आणि आता ऑलमोस्ट एक 2 ते 3 महिन्यांवरती त्याचं काम आलेलं आहे. 2 ते 3 महिन्यामध्ये काम पूर्ण झालं की आम्ही तिथे शिफ्टसुद्धा होणार आहोत. बघा, कृपा खूप महत्त्वाची असते, आपल्यावरती दैवी शक्ती असणं खूप महत्त्वाचं असतं. मनापासून केलं तर त्याचं जे काही फळ आहे ते मिळतं. माझ्या आयुष्यात जे काही मला मिळालेलं आहे ते दैवी शक्तीने किंवा देवाच्या कृपेनेच भेटलेलं आहे. माझं असं काहीच नाही. मी मनापासून करते, सेवा करते, श्रद्धा ठेवते आणि विश्वास ठेवते. त्या विश्वासाने माझ्या आयुष्यात मला भरपूर काही मिळालेलं आहे. हे जे घर आहे ते माझं नाहीच आहे, हे महादेवांच्या कृपेने आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्याच कृपेने झालेलं आहे. पण तुम्हाला सांगते की मी स्वामी, सगळ्यांनाच माहिती आहे की स्वामींचं करतेच, पण ह्या घराची जी सुरुवात आहे ती मी श्रावणातूनच केलेली. म्हणजे पहिला उपाय मी महादेवांचा हा जो तुम्हाला आता सांगितलेला तोच केला की माझी इच्छा लिहून 108 पानं मी तिथे अर्पण करायचे. शिवाय प्रत्येक सोमवारी कापड फक्त प्रत्येक सोमवारीच मी महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे. आणि तुम्हाला खरं सांगते की त्या उपायाने मला पटकन लाभ आला. या उपायाने महादेवांची खरंच अगदी कृपाच झाली. महादेव अगदी माझ्या आयुष्यात जागृत झाले आणि माझं हे सर्वात मोठं असणारं जे लाखो रुपयांचं स्वप्न होतं ना, म्हणजे लाखो रुपये येऊन त्याने आपण आपलं घर घ्यावं, तर ते स्वप्न माझं पूर्ण झालं. जिथे पैशांच्या वाटा बंद झाल्या होत्या, तुम्हाला सांगते, जशी सेवा करायला सुरुवात झाली, कुठून कसा अडलेला, थांबलेला किंवा न येणारा जो पैसा आहे ना, तो सुद्धा चहुमार्गाने आला आणि मग त्याच्यामुळे आम्ही इतकी मोठी गोष्ट जी आहे ती करू शकलो. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे. तुम्हीसुद्धा या श्रावणात नक्की करा आणि तुमच्या ज्या काही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.